नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल, त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, नगरपरिषद भरती 2023 त्यांनी क्वालिफाईड आणि डिस्क्वालिफाईड कॅन्डिडेटची लिस्ट जाहीर केलेली आहे. त्यांनी गुणवत्ता यादीमध्येच ज्या विद्यार्थ्यांना 45%च्या वर मार्क्स आहेत ते विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना 45%पेक्षा मार्क्स कमी आहेत ते विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहेत. कर निर्धारण व प्रशासकीय सेवा या पोस्टचे तुमचे दोन पेपर होते, पेपर 1 प्लस पेपर 2. दोन्हीही पेपरमध्ये तुम्हाला 45% क्रायटेरिया होता. ज्या विद्यार्थ्यांना पेपर 1मध्ये 45% मार्क्स आहेत आणि पेपर 2मध्ये 45%पेक्षा मार्क्स कमी आहेत असेही विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना पेपर 1मध्ये 45%पेक्षा मार्क्स कमी आहेत आणि पेपर 2मध्ये 45% मार्क्स आहेत हेही विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहेत. दोन्हीही पेपरमध्ये तुम्हाला सेपरेटली 45% हा क्रायटेरिया होता. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी गुणवत्ता यादी तर जाहीर केलेलीच आहे. आता तुमचा रिझल्ट केव्हा जाहीर होईल? आचारसंहितेमध्ये ते तुमचा रिझल्ट जाहीर करू शकतात. आचारसंहितेचा रिझल्टवर कुठलाही परिणाम होणार नाही, परंतु माझ्या अंदाजानुसार तुमचा रिझल्ट ते आचारसंहिता झाल्यानंतरच जाहीर करतील. आता फक्त त्यांनी गुणवत्ता यादी जाहीर केलेली आहे आणि त्यामध्ये क्वालिफाईड आणि डिस्क्वालिफाईड कॅन्डिडेट रिमार्क सांगितलेला आहे. प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट ते आचारसंहिता झाल्यानंतरच जाहीर करतील. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. आणि नगरपरिषदबाबत जर नवीन अपडेट मिळालं तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.